हॅलो गाईज, आज आपण जाणार आहे जिजा फार्म्स, जे लोकेटेड आहे बेलसर येथे. आता आपण अ, यवतमधून निघालेलो आहे. अ, उरुळी, शिंदवणे, अ, वाघापूर, चौफुला आणि तिथून बेलसर. तर मग चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलोय शिंदवणे घाटात. तुम्ही पाहू शकता, हा समोर घाट आहे आणि या घाटातूनच आपण आता पलीकडे जाणार. तर मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही, हा समोर शिंदवणे घाट आहे. तर मित्रांनो, आता आपण वर आलेलो आहे शिंदवणे घाटातून. हा रोड आहे वाघापूर उरुळी आणि हे तुम्ही बघू शकता आता इथं सगळं डोंगर वगैरे आणि वातावरण सगळं असं हिरवगार झालेलं आहे. पाऊस पडून गेलेला आहे त्याच्यामुळे. तर मित्रांनो, हा रोड आहे वाघापूर चौफुला जेजुरी रोड. अं, इथं बेलसर गाव आहे आणि त्या बेलसर गावापासूनच अं, इकडे आतमध्ये आहे जिजा फार्म्स अॅग्रो टुरीझम. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे जिजा फार्म अं, बेलसर येथे. आता इथून आपण आत जाऊया, बघूया. अं, मस्त असं वातावरण आहे, सगळी झाडं वगैरे आहेत आणि आता आता तुम्ही पाहू शकता काही समोरच अं, जिजा फार्म. तर आता इथून आता आपण आत जाऊया आणि एक्सप्लोअर करूया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे जिजा फार्ममध्ये. तर मित्रांनो, आता आता आलेलो आहे आपण. हे पाहू शकता समोर अ, खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, त्या पण आपण पाहणार आहोत. इथं विहीर आहे आणि इकडं ते कॉटेजेस वगैरे आहेत, रूम्स पण आहेत. चला मग एक एक आपण एक्सप्लोअर करूया. तर मित्रांनो, हे पाहू शकता इथं बाईक रायडिंगसाठी ट्रॅक आहे. पलीकडे म- लहान मुलांसाठी गेमिंग झोनसुद्धा आहे आणि ह्या साईडला तुम्ही पाहू शकता, आपण तिथे जाणार आहे, स्विमिंग पूल आहे. तसेच ह्या साईडला सगळी झाडे वगैरे आहे आणि इकडे हॉटेलसाठी सुविधा केलेली आहे अ, जेवण जेवणासाठी वगैरे. आणि इकडे पलीकडे पाहू शकता तुम्ही अ, एक टँक आहे. तसेच अ, इकडे वॉटर ॲक्टिव्हिटीसाठी दुसरा टँक आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, अ, निसर्गरम्य वातावरणात सगळीकडे तुम्हाला हिरवळ दिसते, झाडे आहेत आज आजूबाजूने. मित्रांनो, हे पाहू शकता जेजुरी मंदिर आहे आणि इथे या मंदिरापासून तीन किलोमीटरच्या अंतरावर फक्त हे जिजा फार्म्स लोकेटेड आहे. तर अ, बघू शकता इथे तुम्हाला आहे ना खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज करायला भेटणार आहे. तर तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. नो, इथं फॅमिलीसाठी किंवा तुमचा दहा पंधरा जणांचा ग्रुप असेल तर अ, त्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही इथे येऊन अ, खूप सारा एन्जॉय करू शकता. तर अ, इथे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज पण आहेत. स्विमिंग पूल आहे बघू शकता तुम्ही, इकडे सगळी झाडी आहे आणि या साईडला बाईक रायडिंगसाठी ट्रॅक आहे. तसेच इकडे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही बघू शकता. लहान मुलांसाठी सुद्धा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. तर मित्रांनो, फॅमिलीसाठी ना हा एक बेस्ट ऑप्शन आहे. जर विकेंडला तुम्ही कुठे जाण्याचा प्लॅन करत असाल तर सॅटर्डे संडेला तुम्ही इथे येऊ श- शकता तुमच्या फॅमिलीसोबत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथं खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहे लहान मुलांसाठी वगैरे आणि तुम्ही इथं खूप एन्जॉय करू शकता. तर मित्रांनो, हे पाहू शकता जिजा farm from soil to soul. आणि आता इकडे बघा तुम्ही, इकडे खूप सारे झाडे आहेत आणि इकडे हे पाहू शकता स्विमिंग पूल. यात तुम्हाला आहे ना लहान मुलांसाठी पोहण्यासाठी खूप सारा मोठा स्विमिंग पूल आहे. तर मित्रांनो, हे पाहू शकता हे टँक आहे आणि इथे तुम्ही वॉटर राईडसुद्धा करू शकता. मित्रांनो, हे पाहू शकता ए टी व्ही राईडसाठी ना अं, इकडे ट्रॅकसुद्धा आहे. हा, ही राईडसुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता. मित्रांनो, आता इथं जाणार आहे आपण, इथे रूम्स आहेत, हां, ते बघणार आहे आपण. इथे तुम्ही ना स्टे पण करू शकता. हे पाहू शकता तुम्ही, झाडी वगैरे आहे. अशा निसर्गरम्य वातावरणात तुम्ही स्टेकेशन पण करू शकता इथे. तुम्हाला इथले रूम दाखवतो. ही आहे रूम स्टेकेशनसाठी. तर मित्रांनो, तुम्ही इथून कोंबडे घेऊ शकता आणि ते बॅक साईडला किचन आहे, तिथे देऊन तुम्ही कोंबडे सुद्धा बनवून घेऊ शकता. हे पाहू शकता इथे खूप सारे कोंबडे आहेत आणि ह्या दुसऱ्या साईडला थांबा, तुम्हाला आता ससे दाखवतो. बघा, यात ससे सुद्धा आहेत, हे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, जेवण झालेलं आहे आणि आता आपण निघणार आहे. जर तुम्ही पण खरंच विकेंडला प्लॅन करत असाल तर एकदा अवश्य भेट द्या. जिजा फार्म जेजुरीपासून तीन किलोमीटर आहे, बेलसर गावाच्या नजदीकच आहे. अं, तर एकदा अवश्य भेट द्या. खरंच खूप अं, उत्कृष्ट व्यवस्था केलेली आहे यांनी गेमिंगसाठी वगैरे आणि जेवणाची पण उत्तम सोय आहे. तर चला मग भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.